महाराष्ट्रातल्या निवडणुकांवर Rahul Gandhi यांनी लेख लिहिलाय. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांवर त्यांनी आक्षेप घेतलाय. लोकशाहीचं मॅच फिक्सिंग निवडणूक आयोगावर त्यांनी आरोप केले. निवडक मतदान केंद्रावर बोगस मतदान झाल्याचं सुद्धा Rahul Gandhi यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका म्हणजे लोकशाहीचं मॅच फिक्सिंग होतं असा आरोप लोकसभेचे विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी केला. राज्यातल्या विधानसभा निवडणुकांवर आक्षेप घेत Rahul Gandhi यांनी निवडणूक आयोगासह केंद्र सरकारवर हल्लाबोल केला. महाराष्ट्रातले निवडक मतदान केंद्रावर बोगस मतदान झाल्याचा आरोप सुद्धा त्यांनी केला. ही निवडणूक म्हणजे सत्ता मिळवण्यासाठी घडवलेला खेळ होता असा आरोप Rahul Gandhi यांनी केलाय. महाराष्ट्रात जी मॅच फिक्सिंग झाली ती आता बिहार आणि इतर राज्यांमध्ये होणार अशी भीती सुद्धा त्यांनी या लेखातून व्यक्त केली आहे. Rahul गांधींनी लेखात काय म्हटलंय ते आपण पाहूया. निवडणूक आयुक्तांची निवड करणारी समितीच हेरफेर करून फिक्स करणं, मतदार यादीमध्ये बनावट नावांची मोठ्या प्रमाणात भर, पाच महिन्यात तब्बल एकेचाळीस लाख नवीन मतदार पाहायला मिळाले. लोकसभा निवडणुकीत पिछाडीवर असलेल्या जागांवर चमत्कारिकपणे वाढ झाली. मतदानानंतर शहात्तर लाख मतांची चमत्कारिक वाढ झाली. पुरावे लपवण्यासाठी नियमात बदल करण्यात आले. सीसीटीव्ही फुटेज मागितल्यावर निवडणूक आयोगाकडून अडथळे येतात.
हे जगलरीचं सरकार आहे. मतांचा अनादर करून आणि ही मॅच फिक्सिंग करून निवडणूक आयोग आणि महाराष्ट्रातील तत्कालीन ज्यावेळेस महायुतीचं सरकार या सर्व यंत्रणांचा वापर करून ही निवडणूक जिंकली आहे. ही जनतेच्या भरोशावर निवडणूक जिंकली नाही, तर ही निवडणूक मॅच फिक्सिंग आणि बेईमानी करून जिंकली हे आता लपून राहिलेलं नाही आणि हेच Rahul गांधींनी सांगितलेलं आहे.
तर Rahul गांधींच्या विधानसभेतल्या फिक्सिंगच्या आरोपावर संजय राऊत आणि सुप्रिया सुळे यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहू.
महाराष्ट्राची निवडणूक Rahul Gandhi म्हणतात, आम्ही सगळे म्हणतोय त्याप्रमाणे हा विजय खेचला नाही तर चोरला, हायजॅक केला. निवडणूक यंत्रणा ताब्यात घेतली, निवडणूक आयुक्त ताब्यात घेतले, त्या पद्धतीने नेमणुका झाल्या.
ईव्हीएम मशीनचे तर समस्या आहेच. हा शेवटच्या दोन तासामध्ये साठ ते पासष्ट लाख मतदान अचानक वाढवलं गेलं. हे सगळं एक ज्याला सेटिंग म्हणतो आपण त्या पद्धतीनं झालं. आणि Rahul गांधींनी हा प्रश्न आंतरराष्ट्रीय मंचावरती नेला. हिंदुस्थानची लोकशाही किती खतरनाक वळणावर आहे हे त्याच्यामुळे जगाला कळलं.
पवार साहेबांनी आणि मी दोघांनीही तो लेखही वाचला, त्याच्यावर आमची चर्चाही झाली. आणि काँग्रेस पक्ष हा इलेक्शन कमिशनकडेही जाऊन आलेला आहे. ही माहिती इलेक्शन कमिशनकडे दिलेलीही आहे आणि त्याची पारदर्शकपणे इन्क्वायरी व्हावी अशी मागणी काँग्रेस पक्षाने केलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय की इलेक्शन कमिशनकडून काय उत्तर येतं.